करायचं आणि मोटर याच्यावरती फिरायचं, बरोबर.
हं.
हे बघा,
ओके. म्हणजे हा पोर्टेबल पण आहे.
जेवढं कस्टमरला बारीक करायचं आहे, हां जेवढं बारीक करायचं आहे तेवढं तुम्हाला फक्त हे मोटर प्रेस करून ठेवायचं. बट इथं मोटरच्या वरती बटन दिलेलं आहे, ते बटन फक्त तुम्हाला प्रेस करून ठेवायचं.
बरोबर. हां. हां.
जेवढं बारीक पाहिजे तेवढं तुम्ही प्रेस करू शकता.
ओके. बरोबर. म्हणजे याच्यामध्ये नॉनव्हेज पण व्यवस्थित चॉप होईल.
नॉनव्हेज, हां नॉनव्हेज पण यूज करू शकता, पण शक्यतोवर कसं आहे, जास्त वेळ जर कंटिन्यू नॉनव्हेजचा यूज असेल तर ब्लेडची धार कमी होईल.
हं. कमी होते.
हां, त्याच्यामुळे शक्यतो.
ठीक आहे. हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत चॉपर. म्हणजे रशीनी खेचायचे जे चॉपर असतात बघा, जे आपण दोनशे रुपये तीनशे रुपयाला घेतो आणि ते जास्तीत जास्त एक महिना ते दोन महिना टिकतात. तर आज मी तुम्हाला असे चॉपर दाखवते, इलेक्ट्रॉनिक चॉपर आहे किंवा चार्जिंग करू शकतो आपण असे चॉपर आहेत. आणि हे ना खराबही नाही होणार, जी रशी खराब होते तसे, म्हणजे बटन दाबलं की सुरू होणार असे चॉपर आहे. त्याच्यामध्ये स्टीलचा चॉपरचा पण समावेश आहे. तर आपण एक एक चॉपर बघूया. सर प्लीज आम्हाला चॉपरबद्दल सांगा.
हां, हा मिनी चॉपर आहे, याला म्हणजे इलेक्ट्रिकची गरज नाही, हा चार्जिंगवरती चालणार.
हम्म. अच्छा, चार्जिंग म्हणजे याला नॉर्मल आपली cable.
चार्जिंग केल्यानंतर हा charging U S B cable जे आहे त्याच्यावरती चार्ज करायचा.
हां हां.
कुठं बाहेर प्रवासात घेऊन जायचं असेल किंवा काही छोटं मोठं ट्रॅव्हलिंगमध्ये जर कुठं घेऊन जायचं असेल तर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण यूज करू शकता.
हम्म. हम्म.
घरी जर कमी क्वांटिटीत समजा काही चॉप वगैरे करायचं असेल तर तुम्ही घरी पण तुम्ही चॉप करू शकता.
हम्म. किंवा जी मुलं बघा ना हॉस्टेलला राहतात, बॅचलर्स आहेत.
हां, हॉस्टेल वगैरेमध्ये जे मुलं राहतात, बॅचलर्स वगैरे यूज करू शकतात चार्जेबल.
हां, ऑनियन टोमॅटो.
आणि हा ओनियन, टोमॅटो, शिमला मिरची, पत्तागोबी किंवा लि हां होते लिफी व्हेजिटेबल्स.
अच्छा, कोबी पण होते.
आता हे पॉवर कमी असल्यामुळे थोडंसं क्वांटिटी कमी झालेलं आहे.
लिफी. हां, बघू दाखवा हे किती आहे. हे बघा, एवढी आहे, एवढं बा- बाऊल आहे. समजा एखादा मुलगा असेल, एक मुलगा असेल किंवा दोघं जण असतील तरी त्यांना इनफ आहे हे.
हां हां इनफ आहे त्यांच्यासाठी. हे
आणि किंवा काय आपल्या गृहिणी असतात ज्या ऑफिसला जातात वगैरे, तर त्यांच्यासाठी.
हे बघा, हे छोटेसे ब्लेड दिलेले आहेत आणि क्वांटिटी कमी असेल, कमी क्वांटिटीमध्ये जर करायचं असेल तर तुम्ही समजा आता समजा मॅगी वगैरे बनवायचं असेल तर थोडंसं कोथिंबीर वगैरे असेल, टोमॅटो असेल, चॉप करायचं असेल, मिरची वगैरे असेल कमी क्वांटिटीमध्ये तर तुम्ही चॉप करू शकता याच्यामध्ये.
अच्छा. हम्म. हां. किंवा आपल्या भाज्या झाल्या. हम्म. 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 भाज्यामध्ये काय काय कट होऊ शकतं सर, आम्हाला थोडक्यात सांगा.
हा बघा मॅडम, हा रिचार्जेबल चॉपर आहे, चाळीस वॉटचा आहे आणि यू एस बी रिचार्जेबल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये हे सर्व होणार. हे बघा, हे जे दिले आहेत ना व्हेजिटेबल्स वगैरे, हा हा leafy vegetables वगैरे, चिली पेपर वगैरे किंवा हॉट चिली वगैरे असेल तर ती, आणि वॉलनट वगैरे असतील, ही फ्रॅगमेंट वॉलनट, हे शेंगदाणे वगैरे असतील, म्हणजे तुम्ही हा कूट करू शकता, हा याच्यामध्ये करू शकता.
अच्छा. Veg leafy vegetables plus dry fruits पण. हां, म्हणजे शेंगदाण्याचा आपण कूट कसं मिक्सरला करतो ते ह्याच्यामध्ये हम्म, बारीक करू शकतो आपण. तर सर ह्याची साधारण काय प्राइस आहे?
याची साधारण आता म्हणजे कसं याच्यामध्ये ब्रँड आहेत, वेगवेगळे ब्रँड आहेत.
हम्म.
याच्यामध्ये पण साडेसातशे पाचशेपासून पण स्टार्टिंग आहे, पाचशे साडेपाचशेपासून स्टार्टिंग आहे.
हं. हं.
मग तुम्ही जसं कंपनीचं मॉडेल घेणार तसा रेट आहे.
तसं.
हां
आणि आता जे दोरीवाले बघा ना निघालेत भरपूर चॉपर, तर ते कसे जास्तीत जास्त दोन महिन्याच्या वर टिकत नाही.
हां
मी स्वतः वापरून बघितले.
आता ते डिपेंड आहे कस्टमरवरती पण डिपेंड होतं की त्यांचा यूज कसा आहे.
हां, त्यांच्यावर पण आहे.
ते रस्तीची जेवढी कॅपॅसिटी दिलेली आहे त्याच्यापेक्षा जर जास्त खेचण्यात आली तर रस्ती शंभर टक्के तुटणार.
बरोबर. हं. तुटणार. तर त्याच्यामध्ये तुम्ही दर महिन्याला किंवा दर पाच महिन्याला दोनशे तीनशे रुपये इन्व्हेस्ट करता, त्यापेक्षा एकदा चांगला घ्या. पाचशे रुपयाचा, पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, तर तुम्ही घेऊ शकता.
हां, मग आता जर इलेक्ट्रिक पाहिजे असेल तर इलेक्ट्रिकमध्ये पण आहे.
अच्छा.
इलेक्ट्रिकमध्ये आता हा दोनशे साठ वॉटचा आहे, बॉस कंपनीचा आहे.
हं.
याची टू सिक्स्टी what मोटरची पॉवर आहे.
हं.
आणि याच्यामध्ये सर्व हे जे दिलेले आहेत ना, शिमला मिरची, टोमॅटो, ओनियन, ड्रायफ्रूट्स वगैरे असतील, शेंगदाणे वगैरे, आपण भाजीमध्ये शेंगदाणे वगैरे टाकतो तर त्या हिशोबाने पण तुम्ही चॉप करू शकता.
हं. अच्छा, ड्रायफ्रूट पण. हं. अच्छा.
शिवाय याच्यामध्ये कंपनीने व्हिपिंग ब्लेड पण दिलेला आहे.
हं. अच्छा.
लस्सी बनवायची असेल किंवा अंडा वगैरे फेटायचा असेल तर ते या ब्लेडने तुम्ही हे करू शकता.
अच्छा, फेटण्याचं काम पण म्हणजे ते चेंज करून.
हां, हे चॉपिंगचं असेल तर चॉपिंगसाठी हे ब्लेड दिलेले आहेत.
हां.
आणि जर तुम्हाला व्हिपिंग करायचे असेल तर व्हिपिंगसाठी हे सेपरेट ब्लेड दिलेले आहेत.
ओके.
किंवा अंडा वगैरे फेटायचा असेल तर तुम्ही अंडा वगैरे पण फेटू शकता याच्यामध्ये.
फेटू शकतो. आणि याची क्वांटिटी किती आहे?
याला दोन स्पीड दिले. याची क्वांटिटी जी दिलेली आहे ना ही पाचशे एम एल दिलेली आहे.
म्हणजे याचा अंदाज घेतला तर ह्याच्यामध्ये एका वेळी तीन कांदे तरी चॉप आरामात होतील, एवढी आहे.
हो, आरामशीर होतील. कांदा पण जर समजा मोठे असतील तर छोटे छोटे तुकडे करून टाकायचे, आणि जर समजा एक किंवा कांदा काटायचा असेल तर मोठे दोन तुकडे केले तरी चालतील.
हं. हां.
पण क्वांटिटी हां याला
तरी चालते, त्यांना स्पेस मिळतो ना हे व्हायला. आणि सर समजा हे समजा कोणाचं हरवलं तुटलं तर हे एक दे द्याल ना, मग त्याचे तुम्ही चार्ज वेगळे लावाल.
हे सेपरेट इंडिव्हिज्युअल आपण मागून देऊ शकतो कंपनीकडून. हो हो, जे काही कंपनीचे चार्ज असतील जेन्युइन.
बरोबर बरोबर. मग ह्याची काही वॉरंटी आहे का?
मोटरची पण वॉरंटी आहे ना, मोटरची वॉरंटी आहे दोन वर्ष. याच्यामध्ये जर बॉसमध्ये तर सहा महिने एक्सटेंड दिलेले आहे, म्हणजे अडीच वर्षापर्यंत वॉरंटी आहे आणि होम सर्व्हिस पण आहे.
हं. हं.
ऑल ओव्हर इंडिया जर काही प्रॉब्लेम असेल तर डायरेक्ट कंपनीचा माणूस घरी जाणार.
अच्छा.
शॉप सर्व्हिस पण आहे आणि होम सर्व्हिस पण आहे.
आणि सर ह्याच्यामध्ये समजा हे पडलं तुटलं तर ह्याची आहे वॉरंटी?
याची नाही, हे स्पेअर पार्ट ॲक्च्युली हे जे पार्ट आहेत ना, हे पहिली गोष्ट अनब्रेकेबल आहेत.
हं.
त्याच्यामध्ये कसंही पडले तरी हे तुटायचे चान्स फार कमी आहेत.
अच्छा. ओके.
हे अनब्रेकेबल आहेत. फक्त जे मोटर आहे ना, या मोटरची दोन वर्षाची वॉरंटी आहे.
हं. हं.
आणि शक्यतो हे पार्ट जे दिलेले आहेत नॉर्मल जर खाली पडले तर असे एकदम डेलिकेट नाही आहे, तुटणार नाही आहेत, पण पार्टची कंपनीने वॉरंटी दिलेली नाही आहे.
ओके. हां. म्हणजे तुटणार नाही ते. अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, हे डेलिकेट पण नाही की एकदम सहजासहजी तुटतील.
तुटतील.
हां, कंपनीने बॉडी पण मजबूत दिलेली आहे.
बरोबर. मजबूत दिले म्हणजे असं नाही आपण थोडी ह्याच्यामध्ये दगड चॉपिंग करणार आहेत.
नाही नाही काहीच नाही.
नॉर्मल व्हेजिटेबल.
आणि हातचं जरी पडलं तरी हे तुटणार नाही.
हं. हं.
छोट्या मुलांकडून जरी समजा काही पडलं बिडलं तर हे तुटायचे चान्स फार कमी आहेत.
तुटणार नाही. बरोबर.
पण एकदम रिअर केसमध्ये जर समजा ब्रेक झालाच तर कंपनीची याची वॉरंटी नाही आहे.
हं.
फक्त मोटरची दोन अडीच वर्ष वॉरंटी आहे बॉसमध्ये.
मोटरची आहे. हं. मग ह्याची साधारण प्राइस बॉशची?
इले नाही, इलेक्ट्रिकमध्ये साडे अकराशेपासून स्टार्टिंग आहे, बाकी ब्रँड वाईज रेट आहे.
हां. ओके.
हां,
ओके. तर आता आपण बघितलं हे समजा तुटणार नाहीच आहे, पण कोणाला समजा हे आहे ना प्लास्टिक, त्याच्यापेक्षा स्टीलचं हवं असेल किंवा आणखी मजबूत असं काही, तर त्यासाठी त्यांनी तोही ऑप्शन ठेवलेला आहे. तर हा बघूया आपण.
हा तर हा स्टीलमध्ये दिलेला आहे. ह्याचा जो कंटेनर दिलेला आहे हा पूर्ण स्टीलमध्ये दिलेला आहे.
हां.
आणि हे जे स्टील दिलेलं आहे एकदम मॅट फिनिशिंग स्टील आहे, हेवी क्वालिटीचं स्टील यूज केलेलं आहे.
हं. हं.
याच्यामध्ये कॅपॅसिटी पण जास्त दिलेली आहे. याची मोटर जी दिलेली आहे ती सा चारशे वॉटची मोटर आहे.
हं.
यूज तसाच आहे जसं अगोदर सांगितलं ना चॉपरचा यूज, जसं शिमला मिरची असेल, पत्तागोबी असेल, ओनियन ओनियन असेल किंवा लिफी व्हेजिटेबल्स असतील किंवा ड्रायफ्रुट्स असतील, ते तुम्ही याच्यामध्ये चॉप करू शकता.
सगळे व्हेजिटेबल्स, ड्रायफ्रुट्स. हम्म. हम्म. अच्छा.
इवन याच्यामध्ये समजा नॉनव्हेज वगैरे जर समजा तुम्हाला कमी क्वांटिटीत जर चॉप करायचे असेल, चिकन वगैरे जर असेल बोनलेस चिकनचं जर तुम्हाला समजा ते चॉप करायचं असेल तर कमी क्वांटिटीमध्ये तुम्ही चॉप करू शकता.
म्हणजे चिकन झालं, बोनलेस, म्हणजे कोणाला कबाब वगैरे असं टाईपचं काय बनवायचं असेल आणि चॉप करायचं असेल ना मिक्सरला न लावता तर
हां, पण कंटिन्यू जर नॉनव्हेजचा यूज असेल तर ब्लेडची जी शार्पनेस आहे ते कमी होण्याचे चान्सेस आहेत.
चान्सेस
त्याच्यामुळे जास्त करून हा व्हेजिटेबलसाठी आहे, पण एका आठवड्यातून एकदा जर नॉनव्हेज वगैरे जर तुम्ही बनवू शकता.
केलं तरी चालेल. बरोबर. आणि सर ह्याला मोटर वगैरे कशी आहे दा दाखवा ना.
मोटर दिलेली आहे याच्यामध्ये, हे बघा, ब्लेड ड्युएल ब्लेड दिलेले आहे.
अच्छा, ड्युएल बेड.
हां, दोन ब्लेड दिलेले आहे, त्याच्यावरती हे ठेवायचं.
अच्छा,
<clears throat> आपण चालू करून पण बघूया एकदा.
ओके, ठीक आहे.
या इथं चालू करू.
तर आता आपण ना याचा डेमो घेऊया. आणि सर याची कॅपॅसिटी किती आहे साधारण?
याची कॅपॅसिटी मॅडम, हा जो स्टीलचा पॉट आहे ना, याची one point five litre capacity आहे, दीड लिटर आहे.
हम्म. अच्छा, दीड लिटर.
आणि मोटर चारशे वॉटची मोटर दिली आहे, म्हणजे हेवी मोटर आहे.
आणि वॉरंटी किती?
वॉरंटी दोन वर्ष. याची पण होम सर्व्हिस आहे, शॉप सर्व्हिस आहे.
दोन वर्ष. हम्म.
हे बघा इथं ओनियन ओनियनचे तुकडे करून याच्या आतमध्ये टाकायचे, दोन ते तीन तुकडे करून टाकायचे.
हम्म हम्म. हम्म.
शक्यतोवर जेवढे छोटे तुकडे असतील तेवढं मोटरवरती लोड कमी येणार.
कमी येणार.
समजा दोन तीन तुकडे करून याच्यात टाकायचं, हे इथं बंद करायचं आणि मोटर याच्यावरती ठेवायचं, बरोबर.
हम्म.
हे बघा,
ओके. म्हणजे हा पोर्टेबल पण आहे.
जेवढं कस्टमरला बारीक करायचं आहे, हां जेवढं बारीक करायचं आहे तेवढं तुम्हाला फक्त हे मोटर प्रेस करून ठेवायचं आहे.
बरोबर.
इथं मोटरच्या वरती बटन दिलेलं आहे, ते बटन फक्त तुम्हाला प्रेस करून ठेवायचं आहे.
हां. हां.
जेवढं बारीक पाहिजे तेवढं तुम्ही प्रेस करू शकता.
ओके. बरोबर. म्हणजे याच्यामध्ये नॉनव्हेज पण व्यवस्थित चॉप होईल.
नॉनव्हेज, हां नॉनव्हेज पण यूज करू शकता, पण शक्यतोवर कसं आहे, जास्त वेळ जर कंटिन्यू नॉनव्हेजचा यूज असेल तर ब्लेडची धार कमी होईल.
हम्म. कमी होते.
हां, त्याच्यामुळे शक्यतोवर जर व्हेजिटेबल असेल तर फार चांगलं.
ठीक आहे. हम्म. तर तसेच हे बघितले तसेच हे काही हे आहेत. हा पण तेच हे सेम आहे ना?
सेम सेम हां सेम चॉपर आहेत, फक्त याच्यामध्ये कंपनी डिफरंट आहे. जसं बजाज बजाज आहे, बोरोसिल आहे.
अच्छा.
बोरोसिलची पण दोन वर्ष वॉरंटी आहे, बजाजची पण दोन वर्ष वॉरंटी.
अच्छा. तर आपण बॉश, बोरोसिल आणि बजाज हे बघितले आहेत आता चॉपर, आणि आणखी वेगवेगळे ब्रँड आहेत. तर तुम्ही इथे शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला कळेलच. तर या आणि इथे शॉपला नक्की व्हिजिट करा.
कस्टमरला यायचं असेल ना तर सर्वात पहिले शिवाजी चौकामध्ये यायचं, कल्याण वेस्टला.
हम्म. हम्म.
शिवाजी चौकातून अत्रे अत्रे हॉल रोड फेमस आहे, त्या रोडनी सरळ दूध नाक्याकडे यायचं आणि एस बी आय बँकच्या समोर, एस बी आय बँकच्या लाईननी थोडंसं पुढे आल्यानंतर प्रभात किचन आहे, विष्णू मंदिरच्या अपोजिटला.
हम्म. ऑपोजिटला, बरोबर ना?
हां
आणि सर मेन म्हणजे भरपूर कस्टमर विचारतात की होम डिलिव्हरी आहे का?
हां होम डिलिव्हरी मॅडम इथे कल्याणमध्ये लोकल एरियामध्ये कुठं पण डिलिव्हरी मिळेल. आणि जर जास्त बल्कमध्ये सामान असेल तर आम्ही अंबरनाथ, डोंबिवली, बदलापूरपर्यंत डिलिव्हरी देऊ शकतो.
हां. हम्म. आणि जर एखादा ग्राहक असेल इच्छुक बाहेरचे, म्हणजे बॉम्बेचे वगैरे, तर मग त्यांनी कसं काय?
हां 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 त्यांनी नाही ना, त्यांना इथे कल्याणमध्ये जर कुठं असेल समजा त्यांचे नातेवाईक वगैरे किंवा ते कल्याणमध्ये जर येत असतील तर त्यांना कल्याणमध्ये कुठेही असेल तरी आम्ही कल्याण ईस्ट असो का वेस्ट असो आम्ही डिलिव्हरी करून देऊ.
हां,
तिथून त्यांना मग कलेक्ट करायचं आहे.
करून देणार ना? ठीक आहे. तर प्लीज सर इथला प्रॉपर कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा इथला नंबर पण देतो मी.
प्रभात किचनचा नंबर आहे nine double two zero five eight double zero double zero.
Double zero double zero Prabhat kitchen.
हो,
तर हा शॉप वेस्टला आहे, बाजारपेठमध्ये, बरोबर ना?
बाजारपेठमध्ये शिवाजी शिवाजी चौकातनं सरळ यायचं, अत्रे हॉलच्या लाईनने एकदम सरळ येऊन विष्णू मंदिरच्या एकदम ऑपोजिट.
हम्म हम्म तर कुठल्या दिवशी शॉप आपला बंद असतो
मोस्टली मंगळवारी बंद असते, पण सीझन जर असेल तर मंगळवारी पण चालू ठेवतो.
आणि टायमिंग काय आपल्या शॉपचा?
टायमिंग आहे आमचं सकाळी दहा ते नऊ.
अच्छा, नियर महिला मंडळ.
महिला मंडळ.
ओके, या आणि यांच्या शॉपला व्हिजिट करा. कपडे सुकवायच्या स्टँड पासून ते तांब्या पितळेच्या भांड्यांपासून सगळं काही या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर या आणि नक्की व्हिजिट करा. म्हणजे महिलांसाठी किचनमधल्या जेवढ्या काही उपयोगी वस्तू असतात ना, त्या सगळ्या तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत. तर हे हा शॉप आहे हा.